नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा The Solution Guru-g चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. इयत्ता नववी ते बारावीच्या विद्यार्थिनींसाठी, ज्या विद्यार्थिनी शिकत आहे त्या मुलींसाठी एक आनंदाची गोष्ट आहे, ती म्हणजे OMRON HEALTHCARE SCHOLARSHIP दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत स्कॉलरशिप अमाऊंट वीस हजार रुपये आपल्या सर्वांना भेटणार आहेत आणि हे सी एस आर इनिशिएटिव्ह अंतर्गत आपल्याला ही स्कॉलरशिप भेटणार आहे. त्यासाठी नववी ते बारावीच्या जेवढ्या विद्यार्थिनी असतील त्या सर्वांनी आपण अप्लाय करायचं आहे. ह्या कंपनीचं नाव आहे OMRON HEALTHCARE SCHOLARSHIP आणि खास स्कॉलरशिपचं नाव हे दिलं आहे आणि या अंतर्गत आपल्या सर्वांना वीस हजार रुपये भेटणार आहेत. त्यासाठी initiative is initiative is a testament of company's commitment empowering young women through education, thereby contribute to the betterment of society. मुलींचं खास करून मात्र सशक्तीकरण करण्यासाठी त्यासाठी ही स्कॉलरशिप असून यासाठी आपल्या सर्वांना OMRON healthcare app dot com या सी एस आर इनिशिएटिव्ह या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर आपल्याला click here to know more यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बडी फॉर स्टडी नावाची वेबसाईट ओपन होते. त्यामध्ये आपल्याला या स्कॉलरशिपबद्दल माहिती भेटणार आहेत. मग ह्या प्रोग्राम काय, हा प्रोग्राम कशाबद्दल आहेत, OMRON HEALTHCARE SCHOLARSHIP phase two. तर हा एकूण वीस हजार रुपये विद्यार्थिनींना स्कॉलरशिप भेटणार आहे. नववी ते बारावीच्या स्कूलमध्ये अक्रॉस भारतात कुठे पण असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप भेटणार आहे. यासाठी मुलींना खास करून leading provide high quality blood pressure monitors, respiratory treatment devices, body and fat monitors वगैरे या सर्व गोष्टी आता अंतर्गत आपल्याला याच्या इक्विपमेंटसाठी किंवा खास करून याच्या company actually engage educational institute आणि हे सर्व करतच आहेत कंपनी, पण त्या अंतर्गत कंपनी खास करून महिलांचं आणि मुलींचं जे आहेत ना इनिशिएटिव्ह आणि कोलॅबरेशन आपल्या स्वतःच्या शिक्षणामध्ये वाढवण्यासाठी हे कर करण्यात येत आहे. तर यासाठी एलिजिबिलिटी जी आहेत, girls student studying in class nine to twelve at any school are eligible to apply. आणि याची लास्ट डेट आहे दहा जानेवारी दोन हजार पंचवीस. डेडलाईन याची आहेत दहा जानेवारी दोन हजार पंचवीस आहेत. पात्रता नववी ते बारावीची विद्यार्थिनी असली पाहिजे. Student must have received at least पंच्याहत्तर मार्क, पंच्याहत्तर टक्के मार्क त्यांना पडलेले पाहिजे अकॅडमिक इयरसाठी. त्यांचं उत्पन्न जे आहे फॅमिली उत्पन्न आठ लाखापर्यंत असलं पाहिजे. भारतातील कोणता पण विद्यार्थी हा अप्लाय करू शकतो. Children of employee of Omron OMRON HEALTHCARE India Private Limited and Buddy for are not available. फक्त ओमरॉन कंपनीत काम करणारे जे पालक आहेत त्यांची मुलं किंवा बडी फॉर स्टडीचे मुलं आहेत त्यांना यामध्ये अप्लाय कर करता येणार नाही. Preference will be given to a single parent children, orphan or P W D student. आणि खास करून त्यांना प्रेफरन्स देण्यात येणार आहे जे पालकांना एकच मुलगा आहेत, एकच मुलगी आहेत, म्हणजे एकच मुलगी खास करून स्कॉलरशिप मुलींसाठी आहे त्याच्यासाठी प्रेफरन्स देण्यात येणार आहे. याचा अर्थ असा नाही की आपण अप्लाय करायचा नाही, आपण सुद्धा अप्लाय करणार करू शकतात. ऑर्फनसाठी, अनाथांसाठी आणि पी डब्ल्यू डी स्टुडंटसाठी आहेत. परंतु ज्या पालकांना दोन दोन मुलं असतील ते सुद्धा अप्लाय करू शकतात, त्यांची मुलं सुद्धा सिलेक्ट होणार आहे. वन टाईम स्कॉलरशिप ही वीस हजार रुपये भेटणार आहे, वर्षाला एकाच वेळेस वीस हजार रुपये भेटणार आहे. The scholarship amount include tuition fee, hostel fee, mess fee, travel expenses, book, stationery, device, data, medical insurance हे सर्व आपल्याला भेटणार आहे.
मग यासाठी आपल्याला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेले एवढे डॉक्युमेंट्स, एवढ्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. त्यामध्ये पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर Aadhaar card both side, previous academic years marksheet लागणार मागच्या वर्षाचं, लेटेस्ट स्कूल रिसिप्ट लागणार आहे दोन हजार चोवीस पंचवीस, student I D proof, I D card, bonafide certificate, letter from school, family income proof लागणारे फॉर्म नंबर सोळा ए असेल तर चालेल, इन्कम सर्टिफिकेट असेल चालेल, गव्हर्नमेंट ऑथॉरिटी किंवा सॅलरी स्लिप असेल तरी चालेल. तसे विद्यार्थिनीचं बँक पासबुक कॅन्सल चेक लागणार आहे, transgender certificate, death certificate, divorce certificate आणि ॲफिडेविट, डिसॅबिलिटी सर्टिफिकेट जे काय असेल ते सर्व तुम्हाला पुरवायचं आहे. यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन कशा प्रकारे करायचं, how can you apply, तर नववी ते बारावीच्या विद्यार्थिनींनी अप्लाय कसा करायचा आहे त्यासाठी आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या ह्या अप्लाय नाव बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर log in to Buddy for Study with your register I D and land on application form. आणि तुम्हाला काय करायचं, इथे अप्लाय केल्यानंतर इथे अप्लाय केल्यानंतर इथं तुम्हाला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा किंवा खास नवीन क्रिएट अकाउंट निर्माण करायचं आहे. डिरेक्टली तुम्ही साइन विथ गुगल असं केलं की डिरेक्टली त्या स्क्रीनवरती तुम्ही जाऊ शकता. आणि जाऊ गेल्यानंतर मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे सर्व माहिती आल्यानंतर OMRON HEALTHCARE SCHOLARSHIP अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होईल, ओपन ॲप्लिकेशन पेज येईल. त्यानंतर स्टार्ट ॲप्लिकेशन आपण करू शकता. त्यानंतर संपूर्ण प्रोसेस झाल्यानंतर टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट केल्यानंतर प्रिव्ह्यू आपल्याला दिसेल आणि आपण आपलं ॲप्लिकेशन प्रोसेस सबमिट या बटनावरती क्लिक करून पूर्ण करू शकता. तर विद्यार्थी मैत्रिणींना सूचना आहेत, आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अशा स्कॉलरशिपला ॲप्लिकेशन करायचं असेल तर प्रथमतः आपल्याला बडी फॉर स्टडी या वेबसाईटवरती जाऊन रजिस्ट्रेशन करावं लागेल. आणि ह्या स्कॉलरशिपचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला एक वन टाईम वीस हजार रुपये भेटणार आहेत. तरी सर्व माझ्या महाराष्ट्रातील, भारतातील सर्व माझ्या विद्यार्थिनींनी, भगिनींनी याचा लाभ घ्यावा. दहा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ही लास्ट डेट आहे. आपण नववीला असाल, नववी, दहावी, अकरावी, बारावी ह्या चार वर्गातील विद्यार्थिनीसाठी ही स्कॉलरशिप आहे. तर लवकरात लवकर या स्कॉलरशिपचा आपण फायदा घ्यावा. धन्यवाद.